सारथी केंद्राकडे नोंदणी झालेल्या संशोधक विद्यार्थी उमेदवारांना सरसकट शिष्यवृत्ती मिळावी या मागणीसाठी संशोधक विद्यार्थी Kolhapur सह राज्यात ठिकठिकाणी विविध मार्गांनी गेली दोन वर्ष आंदोलन करत होते. त्यांच्या आंदोलनाला यश आलंय. नोंदणीकृत पात्र संशोधक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. याचा लाभ Kolhapur सह राज्यात सारथी संस्थेकडे नोंद असणाऱ्या सातशे चोवीस विद्यार्थ्यांबरोबरच महाज्योतीच्या पात्र विद्यार्थ्यांनाही मिळणार आहे. मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी राज्य शासनानं संपूर्ण राज्यात सारथी केंद्र सुरू केली आहेत. या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी मार्गदर्शन तसंच संशोधनासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. परदेशातील शिक्षणासाठी सुद्धा शिष्यवृत्ती दिली जाते. आतापर्यंत ही शिष्यवृत्ती सारथी केंद्राकडे नोंदणी झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांना सरसकट मिळत होती. पण आता शासनानं सारथी, बार्टी, महाज्योती यांच्या लाभार्थ्यांमध्ये समान धोरण असावं या उद्देशानं लाभार्थ्यांच्या संख्येत कपात केली होती. हा निर्णय रद्द करून शासनानं पूर्वीप्रमाणेच सारथीकडे नोंदणी झालेल्या संशोधक विद्यार्थी उमेदवारांना सरसकट शिष्यवृत्ती द्यावी या मागणीसाठी Kolhapur आतील सारथी उपकेंद्रासह राज्यात विविध ठिकाणी संशोधक विद्यार्थी तीस ऑक्टोबरपासून आंदोलन करत होते. यामध्ये प्रियांका पाटील, संभाजी खोत, अभय गायकवाड, सौरभ पवार, सनतकुमार खराडे, राधिका जाधव, सुहास रोमणे, अश्विनी पाटील यांच्यासह सहकारी सहभागी झाले होते. त्यांच्या आंदोलनाला अखेर यश आलं असून शासनानं सारथी आणि महाज्योतीच्या पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून शंभर टक्के सरसकट शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय घेतलाय. एक एप्रिल ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंत कायम नोंदणी असणाऱ्या सारथीच्या सातशे चोवीस विद्यार्थ्यांना शासनाच्या या निर्णयाचा लाभ मिळणार आहे. यामुळे गेली दोन वर्ष या प्रश्नावर आंदोलन करत असलेल्या संशोधक विद्यार्थ्यांमध्ये समाधान व्यक्त होतंय.